पैसा खोटा, पावसाळा मोठा.
<laughs> हे असं पकडायचं, ह्याच्यात मिरची ठेवायची आणि असं चॉप करायचं मस्तपैकी. ते काय रे, हे काय शू? वाव, काय?
मी ना भाऊ जातो म्हणलंय.
उद्योग नको करू बरं काय काय बी.
नाही नाही नाही.
तर मिक्सरला काय झालं?
तुमच्या लेकान काहीतरी देखील असणार.
शिव काय केलं बाळा?
काय माहिती काय झालं. आईनेच वळलं. आईला मारू का?
मार. अबो,
उगाच
हा?
उगाच हे त्याला.
उघडाच होते काय? मला चॉकलेट देतो का? मला का?
यमी आहे, यमी.
यमी आहे.
थांबा.
काय करायचे? कोणाला खायचे?
तुम्हाला.
तुला खायचे का?
मला, तुम्हाला, तुम्हाला.
हा,
तुम्हाला.
मला नको, तू खा की.
नको, थांबा ना.
बर.
ए.
हा, भारी बघतोय बाबा. मला कोण आलं रे? दूध आलं. तर मिक्सरला काय झालं?
तुमच्या लेकान काहीतरी देखील असणार.
शिव काय केलं बाळा?
काय माहिती काय झालं.
हा, बघायचं का उघडून?
काय माहिती काय झालं.
बघा बाबा.
स्क्रूड्रायव्हर आणि कोणी?
आईनेच वळलं. आईनेच वळलं.
बर, स्क्रूड्रायव्हर घे, स्क्रूड्रायव्हर आणि टेस्टर.
नाही बोलायचं माझं नाव.
टेस्टर आणि कोणाला काय करू का?
आईला मारू का? आईला. आईला मारू का?
मार. अबो, आता काय खरं नाही. आता मग नंतर तू मार खातोय आज. काम मला खोलू दे.
अ?
काय? हा, छान. थांब, आपण बघू.
अ, इकडे बघा.
हा, वाढलंय भारी. आता मिक्सर उघडून बघू बाबा काय झालंय. काय?
हे कुठलं पाहिजे?
थांब, मला चार ह्याचं बघू दे.
हा.
हे पण नको आणि हे पाहिजे.
हा.
याला थांब, लावू दे, लावू दे, थांब.
थांबा, मी लावतो.
हा, लावू दे.
मी लावतो.
लागलं का?
हा.
दे. हा हा, निघतंय निघतंय.
आई, हे का?
पक्कड असते बाळा.
बर.
काय तुला प्यायचंय का?
पाणी.
मला घेतलं होतं शिवमही प्यायला.
या.
येऊ दे. फायनली मिक्सर खोललेला आहे. आता पाहूयात काय झालंय नक्की. काय झालंय बरं? कसं आहे, आपणच बघितलेलं चांगलं असतं मित्रांनो. बाहेर ते उघडायला दिलं ना नुसतं तरी 50 रुपये घेतात. 50 फक्त उघडायचं काय नाही, नुसतं वायर लावली तरी, जॉईंट केली तरी. बघा, ही वायर उघडी तर एवढीशासाठी 50 रुपये घेणं काय फायद्याचं आहे का? आपणच बसवायची ती वायर. थांबा, बघू कुठली. मित्रांनो, आपण आता मिक्सर डायरेक्ट घेऊन जातो दुकानात, कारण आता नीट व्हायना झालाय. शिव, लोगाला चाललो का आपण?
हा.
चल बसा.
चला बसा, आपलं दळण झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण दळण वगैरे दळून आणलेलं आहे आणि आता याच्यामध्ये मिक्सर पण रिपेअरिंग करून आणलेला आहे. आणि आपल्याला का नाही रिपेअर करता आला? कारण त्याची वायरच खराब झाली होती.
किती बघा.
हे बघा, नवीन वायर टाकली, पाहिली का? हे मस्त ओरिजिनल वायर टाकली, चांगली भारीतली.
टेस्ट करून दाखव.
किती वळलो.
हा, ओरिओ नाही बाळा, ते पतंजली, पतंजली,
हे काय हे?
पतंजली बिस्किट. ते साबण काल विसरलो होतो आपण नाही का बाजारात, मग आज आणले.
हे काय?
साबुदाणा खिचडी बनवाय. काय
नाही खरं.
हे काय आणलंय? मेथी परत आणली आज.
हा
वाव, छान आहे. किती वाली? 10.
हा.
अरे,
मस्त आहे रे. वाव, किती छान मेथी बघ शिव. वाव, 10 वाली, किती छान.
हे काय असतं?
हा, हे मशीन असती आपल्या ह्याचं. अरे असे ना मिरची ठेवायची ह्याच्यामध्ये आणि मिरची ठेवून असं कट करायचं. चॉपर येतो.
बघू.
हे असं पकडायचं, ह्याच्यात मिरची ठेवायची आणि असं चॉप करायचं मस्तपैकी.
काय? हे ना हे
काय? हा, ते ते
ते ते कसं लावायचं?
हा, ते असं वरती अडकवायचं. हा, तसं तसं नाही, असं असं.
हं.
हे बघ, हे असं घ्यायचं. कुठं गेलं रे? असं घ्यायचं. अरे का असं झालं लोक आता कळलं का? हे काय चाललंय इथं उद्योग?
अहो, मी ना घड्याळ दुरुस्त केली, ठीक आहे.
मग आता काय करते?
ऐका ना, त्याचा माणूस काय बोलला की असं ताई म्हणला ह्याच्यामध्ये टाकायचं म्हणजे घड्याळ लॉक होती.
म्हणजे
असं हे ना निघतं असं नाही का, तर ते लॉक करायचं ह्याच्यामध्ये.
उद्योग नको करू बरं का, काय बी
नाही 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 नाही.
हो.
खराब होईन सगळं. नवीन आणलेलं काय फायदा नाही मग. तू काय करतो वर चढून?
मी हे घेतो.
हो बाळा, नको भाऊ, खराब होईल बाळा ते.
मी चालू करते.
कामाचं आहे. हा
मी चालू करते.
हा, पण खराब होईल बाळा ते, नको घेऊ, नको, खराब होत असतं बाळा ते, आपल्या कामाचं आहे ते.
चालू करते.
तर तू खेळ काय पण.
तुम्ही कसं कामाला जाता रोज रोज?
काय
रोज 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 काय कामाला जाता?
रोज रोज कुठं
कामाला?
कामाला का जाता?
हा.
अरे बाबा, रोज रोज कामाला का जातो? कारण रोज रोज तुला चॉकलेट लागते ना, मग तुला चॉकलेट आणायसाठी पैसे लागतात ना रोज रोज, म्हणून.
हा, ते लाईट कुठे येते?
आ? काय
लाईट.
लाईट होय?
हा.
थांब देतो तुला, थांब. ती काय रे? हे काय शू? वाव, काय
ते
काय प्रगती आहे?
कोणचं?
भोपळा आहे.
हा.
भोपळा आहे, भोपळा.
वाव, किती छान आहे भोपळा.
मी ना जातून आणलंय.
वडगावातून?
नाही.
मग जर्किंग काढ तुझं जर्किंग.
वावरून.
आ?
वावरून 50 ना.
काय काय कुठून आणलंय?
हे काय?
कुठून आणलंय?
हे काय?
भोपळा. <laughs> कुठून आणलाय?
भोपळा. वावरातून.
कधी गेलता तू वावरात? हा? कधी गेला होता? अय, उचलत नाही काय? <laughs> उचलते का नाही? उचलते?
ते झालंय.
जड आहे का?
हा.
हा, तेजा माय. अरे बापरे, जड आहे रे लईच. ओके,
महाराज.
झाला चालू शिव मिक्सर आहे ना?
येरे येरे बोलता तुला दुसरं वैता पैसा खोटा पावसाला मोठा.
Very good. मित्रांनो, आता भाजी आणि वाटाणा निसत बसलेलो आहे आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि टाइमपास करत बसलेलो आहे आणि काहीतरी टाइमपास बघूयात. निळी लाईट दाखव ना मशीनची तुझ्या.
थांब, चालू करू दे.
निळी लाईट.
थांब.
ते नाही बघायचं मला, निळी लाईट बघायची. वाव, किती छान लागते निळी लाईट. हे चला, आजचा व्लॉग इथेच संपूयात मित्रांनो.
झाले.
चला, टाटा बाय बाय करा.
Bye.
नीट नीट tata bye bye.
Tata bye bye.
See you.
See you.
भेटूयात उद्याच्या व्लॉगमध्ये. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात. उद्याच्या व्लॉगमध्ये भेटूयात.
उद्याच्या मध्ये भेटूया.
व्लॉग भेटूयात. Tata bye bye.
Tata bye bye.
Like, share आणि सबस्क्राईब नक्की करा.
लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, लाईक करा.
आणि आमचे छान छान शॉर्ट्स पहा.
आ.
शॉर्ट्स पहा.
सोड.
चला, टाटा बाय बाय.
चला, टाटा बाय बाय.
आता वाटाणा मस्तपैकी चेलून झालेला आहे. बघा किती फ्रेश दिसतोय.
हा.
आणि शिव मस्त वाळलेला पातळ वाटाणा खातोय.
हा? हे बघा.
ते बघितलं मी. हे बघा.
हा.
छान लागते का गोड?
हा, गोल आहे.